आज करायच्यात गव्हाच्या कुरड्या. 3 दिवस गहू रेशनचे भिजू घातले पाण्यात. सकाळ संध्याकाळ पाणी बदलायचे. मिक्सरला वाटून घ्यायचे बारीकवाणी. पाणी टाकायचे. चीक एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचे, म्हणजे सोपं पडतं आपल्याला. सगळं गाळून घ्यायचं, चीक वाटायचे. एका स्टीलच्या डब्याला कापड बांधून सुजीच्या चाळणी ठेवायचं त्याच्यावर आणि टाकायचे चीक, गाळून घ्यायचे. दुसऱ्या दिवशी पातेल्यात पाणी ठेवायचं उकळायला चांगलं. चीक आहे ना ती टाकायचं त्याच्यामध्ये, मीठ टाकायचे स्वादानुसार. गॅस मोठाच ठेवायचे, हळूहळू चीक ओतायचे, गाठ्या होऊ द्यायचे नाहीत, एक सलग हलवायचे, सतत हलवायचे. गॅस मोठाच राहू द्यायचे. आपलं चीक शिजून झाले, असं अर्धा घंटा लागला शिजवायला. असं चीक झाले, हाताला लागत नाही म्हणलं तर चीक शिजले आपलं व्यवस्थित. झाकून एखादी वाफ घेतली, शेवग्यामध्ये भरायचे आणि कुरड्या घालून घ्यायचे सर्व. असं उन्हात टाकले, सगळे झालेत आपले 3 किलोचे कुरडे. 2 दिवस कडकडीत उन्हात वाळून घेतले. तळून घ्यायचे, तेल चांगलं तापवायचे आणि तळायचे. मस्त फुलून आले. अजून एक दाखवते. खूपच छान झाले कुरडी, चवीला पण मस्त फुलले आपले कुरडे. कुरकुरीत झाले. तुम्ही पण नक्की करून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा.